नमस्कार दादा, आपलं नाव काय?
माझं नाव हनुमंत डफाळ.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
आज भारतला घेऊन आलोय.
बरं, आदत अ, कोणत्या गावचा आहे काय?
हा, आदत. जामखेड.
जामखेडहून आलाय, लांबून आलाय.
हा.
कधी निघाला होता?
रात्री निघालो साडेबाराला.
कधी पोचला इथं?
चार वाजता.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. सूरज जाधव.
अ, आज कुणाला घेऊन आलाय काय?
थायमान.
थायमाना. कोणत्या गावचा थैमान आहे काय?
मांडव.
मांडव्याचा.
हां.
चालते, आज तुम आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. शिरसवडीची रायफल पण आज मैदानात दाखल दाखल झाले बघा. आदतचं मैदान आहे पेडगावचं. आदतच्या मैदानात रायफल दाखल झालाय बघा. हा एक मै बैल मैदानात दाखल झालाय बघा आदतच्या पेडगाव मैदानात. नमस्कार दादा, अ, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव सचिन खैरे.
आज अ, कुणाला घेऊन आलाय?
सोन्यान सम्राट.
सोन्या आणि तो का?
सम्राट.
अ,
हो, घरचा साज आहे.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
किरण भाईनाथ बाचकर.
अ, आज कुणाला घेऊन आलाय काय?
सोन्या आणि मल्हार.
सोन्या आणि अ, कोणत्या गावचे आहेत?
मल्हार. शिर्डी कोपरगाव.
लांबून आलाय आज हा?
हो.
क कधी निघाला होता?
काल संध्याकाळी निघालो आम्ही पाच वाजता.
अ, पोचला कधी असं काय?
आज सकाळी तीन वाजता पोचलो इथं.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
पहाटे. धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव?
माझं नाव भरत हनुमंत भिसे.
अ, आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज सर्जा.
काय?
सर्जा पत
पतंग. आणि ह्याचं नाव काय?
सर्जा.
अ, कोणत्या गावचे आहेत काय?
माळशिरसचा.
महाराष्ट्राचं आहे.
हम्म.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. नाव सचिन केसरे.
अ, आज कोणाला घेऊन आलाय?
आज आमचा घरचा साज घेऊन आलोय, आदत किंग रुद्रा आणि तो दुसरा किंग शंभू.
हां. शंभर. को को- कोणत्या गावचे आहेत?
गाव पेठ नाका.
पेठ नाक्यावरून आले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार दादा, आ- आपलं नाव काय?
नितीन दत्तू घोडे.
अ, आज कोणाला घेऊन आलाय?
परशुराम.
परसोला. अ, कोणत्या गावचं आहे काय?
मांडव.
मांडव्याचा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
आ- आपलं नाव काय?
गरुड, विकास गरुड.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
नाग्याला.
नाग्या. कोणत्या गावचा आहे नाग्या?
नाग्या साईड.
खेड्याचा. चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
सूरज कदम.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
बाजीराव.
बाज. कोणत्या गावचा आहे?
गिरवी.
बरोबर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, अण्णा ड्रायव्हर कासेगाव.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
सर्जाला आणि बावऱ्याला.
सर अ, कोण कोणत्या गावचे?
वाळव्यातनं वकिलाबा वाळवा.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
आज कुणाला घेऊन आलाय?
पक्षी आणलाय.
पक्ष आलाय. अं, कोणत्या गावचा आहे पक्ष?
या दुरुंदेवाडी.
आज पक्षा पक्षा पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या.
दुरुंदेवाडी.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, आपलं नाव काय?
सूरज तेली.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
माणिक आणि राजा.
माने का? आणि ह्याचं नाव काय?
राजा.
कोणत्या गावचे आहेत काय?
ओझर्डे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं नाव काय?
दीपक माळी.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
रॉकी.
कोणत्या गावचा आहे?
तेवढे
आयतवड्याचा. चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. मावशीचा चिक्या पण मैदानात दाखल झालाय बा. चिक्या. गजा पण मैदानात दाखल झालाय बघा मावळचा.
आज कुणाचं गाजात नियोजन केलं?
भुंगा आहे, टॉपचा पायरा आहे.
अं, विठ्ठल नानांचा आणि कैलासवासी निंबाळकर सर यांचा साई पण मैदानात दाखल झालाय बघा आज आदत पेडगाव मैदानामध्ये. साई नाना आणि कैलासवासी निंबाळकर सर यांचा सर्जा पण मैदानात दाखल झाला बघा आदत आदत मैदानामध्ये. मदनप्पा यांचा राजा पण मैदानात दाखल झाला बघा. कसं आहे आणि आज शिरसोडीच्या रायफलसोबत पाहणार आहे.